अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोते, आपल्या या श्री गुरुदेव दत्त चॅनलचा उद्देश हा भक्तीचा प्रसार करणे हा आहे. दत्तभक्ती ज्याच्या वाट्याला येईल तो खरंच भाग्यवान आहे आणि मी खरंच भाग्यवान आहे की ही दत्तभक्ती माझ्या वाट्याला आलेली आहे. दत्तभक्तीचा हा प्रवास खूप दिव्य अनुभूती देणारा ठरलेला आहे. आजचा आपला व्हिडिओ याचसाठी आहे की जनसामान्यांपर्यंत भक्तीचे महात्म्य पोहोचावे. कलियुगात भक्ती हेच साधन उत्तम आहे, म्हणून ही भक्ती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि भक्तीचा प्रसार करण्यासाठी कृपया मदत करा. ह्या चॅनलचा उद्देश फक्त दत्तभक्तीचा प्रसार करणे हाच आहे. खरं तर महाराजांच्याबद्दल काय सांगावं, बोलायला शब्दही अपुरे पडतात. भक्ताच्या हाकेला ऊ देणारी, सरण स्मरण मात्रेन संतुष्टाय अशी देवता दत्तात्रय प्रभू आहेत. एकदा नाम घेतले तर हाकेला धावून येणारे असे दत्त महाराज आहेत. काय अगाध महिमा आहे या दत्तभक्तीचा, म्हणून काय सांगू. अशी ही अगाध दत्तभक्ती ही प्रत्येकाच्याच वाट्याला येते असं नाही.
श्रीपाद चरित्रामृत पहिल्या ग्र अध्यायामध्येच सांगितले आहे की अनेक जन्माच्या पूर्वपुण्याईनंतर दत्तभक्ती वाट्याला येते आणि ती पुढे वाढत गेल्यास श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या चरणस्पर्शाचा, त्यांच्या दर्शनाचा आणि त्यांच्याशी संभाषण करण्याचा योग येतो. यावरूनच आपल्याला समजेल की दत्तभक्ती किती थोर आहे, कारण दत्तभक्ती ही चा अंकुर हा अनेक जन्मांच्या पूर्वपुण्याईनंतर फुटतो. आज आपण पाहतोय कलयुगात पाप भ्रष्टाचार वाढलेले आहेत. मग अशा परिस्थितीत आपण सन्मार्गाला लागायला हवे, सत्कार्य करायला हवे, चांगले कर्म करायला हवे. तर म्हणूनच चला एक पाऊल टाकूया पुढे भक्तीच्या मार्गावर आणि प्रसार प्रचार करूया दत्तभक्तीचा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.